जय शिवराय शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रात काही नवनवीनच ऐकायला भेटायले. आता जे मंत्री शेतकऱ्याच्या जीवावर मंत्री झाले, झाले शेतकऱ्याच्या जीवावर मंत्री आणि तेच शेतकऱ्याच्या अवकात काढायलेत. बरं, अवकातही कोणत्या वेळेस काढायलेत? पुढं आता विधानसभेच्या निवडणूक आहेत आणि त्यासाठी त्यानं संवाद दौरा काढला. त्या संवाद दौऱ्यामध्येच त्या शेतकऱ्याने विचारलेल्या प्रश्नावर ते त्याला सांगायले की मी इंजिनियर आहे, मला कळत आहे, मी बी शिकलेलो आहे, मी काय मोजतो, असं वगैरे वगैरे ते बोलले. आणि ती वेळ होती संवाद दौऱ्याची. आता संवाद दौरा कशासाठी? तर पुढं विधानसभेच्या निवडणूक आहेत, मग यायला पुन्हा मंत्री व्हायचं म्हणजे लोकायला सांगायचं. अरे लोक तुमचंच ऐकायला नाही आलेले, लोकांच्या बी अडचणी तुम्ही ऐका, कारण तुम्हाला निवडून त्याच्यासाठी दिले लोकांना की तुम्ही लोकांचं ऐका. लोकायला तुमचे घराणे सांगायसाठी लोक तुमच्याकडे येत नाहीत. मग तो शेतकरी जर त्याचे प्रश्न मांडायला आला असन, आणि महत्वाचं मित्रांनो, नेमकं त्या शेतकऱ्यानं काय विचारलं होतं आता आपण ते शेतकऱ्याच्या तोंडूनच ऐकणार आहोत, कारण त्या शेतकऱ्यानं TV9 चॅनलला मुलाखत दिली. त्यानं सांगितलंय की माझा प्रश्न काय होता, मी विचारू काय लागलो आणि हे मला माझी अवकात काढायले, तुम्ही सुपारी घेऊन आले. आता मला सांगा, सुपाऱ्या कोण घेतंय, काय घेतंय हे लोकायला कळत नाही का? शेतकरी एवढे येडे आहेत का? हा, तुम्हीच शेतकऱ्याच्या जीवावर तिथं जाऊन बसायले, पुन्हा त्याच्याच गावात जाऊन तुम्ही त्याच्या अवकाती काढायले आणि त्याला तुमचे चेले चपाटे पुन्हा उचलून तिथं बाहेर न्यायले, बाहेर काढून द्यायलेत. म्हणजे तुम्ही शेतकऱ्याच्या अडचणी ऐकायसाठी तिथं गेले का तुमचं घराणं मांडायसाठी गेले? आणि त्या चेल्या चपाट्यानं पुन्हा उचलून त्याला बाजूला नेलं, मग पोलिसांनं बाजूला नेलं, त्याचा मोबाईलच घेतला. आता त्या शेतकऱ्याचं म्हणणं आहे मोबाईलला काय केलं काय माहीत. मग यासाठी हे काहीतरी बदलायला म्हणजे शेतकऱ्याच्या ज्या अडचणी आहेत त्या तुम्ही जाणून जर त्याच्यावर सोल्युशन काय काढायचंय ते न काढता तुम्ही जर त्याच्याच अवकाती काढीत असताना, त्यालाच मोजायचं म्हणत असताना, आणि शेतकरी येतात कशाला तुमच्याकडे? त्याच्यासाठी ते त्याची काय अडचण असे, त्याचं लय भरभराट असती, चांगला 15-20 हजार रुपये सोयाबीनला भाव असता, कापसाला 20,000 असता, कशाला आले असते तुमच्याकडे? जर त्याच्या अडचणी तुम्ही मनानंच सोडिल्या असत्या तर तुमच्याकडे प्रश्न घेऊन आलेलेच कशाला असते? आणि साधा सोपा प्रश्न होता त्या शेतकऱ्याचा, त्याची काय लय मोठी काही मागणी नव्हती, काय नव्हती, आणि तुम्ही म्हणता त्याला सुपारी घेऊन आल्या. अरे त्या शेतकऱ्याकडे पाहून वाटतं का तो साधा शेतकरी, 50, 60, 65 वर्ष वय असेल त्या शेतकऱ्याचं, आणि जर तो त्याची प्रश्न जे त्याच्या अडचणी आहेत, त्याच्या शेतात कुठं त्या तळ्याचं पाणी घुसतंय, तो प्रश्न जर तो मांडायला आला आणि तुम्ही त्याला म्हणता तुझी अवकात काय, आणि तुम्ही मी इंजिनियर आहे, तुम्ही सुपारी घेऊन बोलता आणि मी सगळे पक्षाचे उडते पंख मोजतो.
मग तुम्ही शिकलेले असून एवढे शिकलेले तर मग शिकल्यासारखं तुम्ही बोला ना, त्याची पूर्ण अडचण ऐकून घ्या. अडचण ऐकल्याच्या नंतर त्याला उत्तर द्या तुम्ही, जी काय अडचण असेल ती. आणि जर तुम्हीच त्यांच्या अडचणीवर त्याचं तोंड दाबण्याचा प्रयत्न करत असाल तर मग शेतकरीनं प्रश्न मांडायचे कोणाकडे? कारण तुम्हाला निवडून त्यानं त्याच्यासाठी दिलं नाही भाऊ. त्यानं काय तुम्हाला नुसतं मंत्री ह्या गाड्या घोड्याने हिंडायसाठी निवडून दिलं नाही. त्याच्या अडचणी आहेत, त्याच्या शेतमालाला भाव नाही, त्याच्या कापसाला भाव नाही, त्याला PIK VIMA मिळत नाही, विचारणार कोणाला आहेत? म्हणून आता शेतकऱ्याने बी हे झालं तिकडं त्या आरोग्यमंत्र्याने केलं धाराशिवकड, पण महाराष्ट्रात सगळ्या शेतकऱ्याने हे प्रश्न विचारायचे, घाबरायचं नाही. तुम्हाला संविधानानं घटनेच्या कलम 19 मध्ये तुम्हाला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे, प्रत्येकानं विचारायचं, घाबरायचं नाही. त्यामुळे तुमचा सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, पीक विम्याचा प्रश्न असेल, कोणता अनुदान असेल, कोणतेही प्रश्न असले तर प्रत्येक माणसाला विचारण्याचा अधिकार आहे आणि आपण लोकप्रतिनिधी निवडूनच त्याचसाठी देतो. यायला काय तिकडे गाड्या घोड्याने हिंडायला आणि आपल्याकडे येऊन नुसते भाषणं ठोकायला नाही निवडून दिलेलं. त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यानं ते धीर गंभीरतेनं आता यापुढं हे करावं लागणार आहे. त्याशिवाय आणि महत्वाचं पुन्हा शेतकरी मित्रांनो की आता शेतकऱ्याला एकत्र व्हावं लागणार आहे. आता हे जे काही गावागावांना जाती पातीच्या आरक्षणाचा काही प्रश्न निर्माण झाले, सगळं सोडून द्यायचं आहे. भेटन आरक्षण नाही भेटन ते पुढचा भाग चालत राहील त्या गोष्टी, पण शेतकरी म्हणून आता सगळ्याला एक होणं गरजेचं आहे. आणि त्या गावातले बी कोणत्या त्या नेत्याचे जर कार्यकर्ते असेल तर त्यानं त्याचं गाव सांभाळायचं. नेता नाही कामी येणार तुम्हाला, तुमचं गाव कामी येणार आहे. नेता आज हे उद्या नाही. त्याचे 5 वर्ष संपल्याच्या नंतर ते जर लोकांची अवकात काढीत असेल तर लोक बी त्याची अवकात काढायला घाबरणार नाहीत. त्यामुळं गावातल्यांनी गाव सांभाळायचं, जात पात धर्म सगळ्या गोष्टी सोडून द्यायचं, आपलं गाव महत्वाचं आहे हे पण लक्षात घ्या. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र व्हा आणि ते झाल्याशिवाय या गोष्टी घडणार नाही. आणि त्या शेतकऱ्याचे नेमकं काय प्रश्न आहेत ते सुद्धा ऐकून घ्या.
20 वर्ष झाले हे तक्रार करतोय, प्रत्येकाचीच कुठे तक्रार करून आपण हे होणार आहेत म्हणून मी थोडं आकडतं घेतलंय. पण <clears throat> आता योगायोगाने साहेब तानाजी साहेब आले आणि त्यांनी लागले सांगायला मराठवाड्याचं असं पोसायचं, कलंक पोसायचं की पाण्याचा ह्याचा. मी विचारलं की बाबा तुम्ही गेट टाकताल, बंधारा कोंडल सगळं होईल, पण बंधाऱ्याच्या बाहेरून पास होणार आहे पाणी. दोन पाणी नदीला आले, भराव वाहून जातोय आणि पाणी राहणार नाही. साहेब काय म्हणले, मी स्वतः इंजिनियर आहे, मला माहिती आहे तुम्हाला काय, तुम्ही कोण, म्हणजे तुम्हाला काय कळतं त्याच्यातलं. आणि तेवढे थांबले नाही, त्यांनी म्हणले तू कुणी बी येईल आणि सुपारी घेईल आणि बोलल. मग मी सांगितलं मी सुपारी घेणारी माझी अवलाद नाही म्हणून. आणि मग मला पोलिसांनी उचललं, बाजूला घेतलं. आता पोलिसवाल्यांनी मोबाईल घेतला, ते मोबाईल मध्ये पुन्हा त्यांनी काय केलंय मला माहित नाही.
काय प्रश्न विचारले होय शेतकऱ्यानं? काय चूक यायची? काय बोलला काय शेतकरी? फक्त त्याच्या काय शेततळ्याचं जे पाणी होतं त्याची अडचण होती, ती मांडायला तो आलेला शेतकरी होता. मग तुम्ही त्याची तक्रार पूर्ण ऐकून घ्यायची होती, मग त्याला उत्तर द्यायचं होतं आणि तुम्ही त्याचीच अवकात काढायले, असं व्हायला नाही पाहिजे. तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही शिकलेले आहात, सवरले आले आहात, तुमच्यावर लोकांचा विश्वास आहे, तुमच्याकडे प्रश्न येऊन मांडणार लोक आणि तुम्हाला त्याचं उत्तर द्यावं लागेल, त्याचं सोल्युशन काढावं लागेल आणि तुम्हाला शेतकऱ्याप्रती चांगलं राहावं लागेल. कारण शेतकरी हा आपल्या देशाचा अन्नदाता आहे. आपला देश हा सगळं जी अर्थव्यवस्था आहे ही शेतकऱ्याच्या जीवावर चालते. मग शेतकऱ्याच्या खताला भाव, खताचे भाव वाढलेत, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, असे प्रश्न जर तुमच्याकडे शेतकरी घेऊन येणार असतील तर तुम्हाला ते ऐकावेच लागतील, त्याच्यावर उत्तर द्यावंच लागेल. तुम्हाला असा तोंड दाबण्याचा प्रयत्न करता येणार नाही, कारण तुमचं बी जे चाललंय ते सगळं शेतकऱ्याच्या जीवावरच चालतंय. एवढीच विनंती करतो शेतकरी मित्रांनो की तुम्ही पण आता एकत्र व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय किसान.